अलग रास्ता चुना है तुमने। तकलीफ तो आएगी, भीड़ के साथ चलते तो शायद सब साथ देते तुम्हारा। अब जब अकेले पड़ गए हो तो पीछे हटना मत। परेशानी कितनी भी आए, हारना मत। देखना, एक दिन ये फैसला पहचान बनेगा तुम्हारी।
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज रविवारचा हा नाश्ता चालू आहे. हे पीठ घेतले, 3 पीठ घेतलेत. उडद ह्याचं बाजरीचं, हरभरा डाळ आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात ओवा टाकला, पांढरं तीळ टाकले, आणि लाल तिखट, मीठ, हळद आणि लसूण अद्रकची पेस्ट. एवढं भरपूर सारा हे भाज्या कट केल्यात मी. त्यात गाजर आहे, दुधी भोपळा आहे, पत्ताकोबी आहे, पालक आहे, ढोबळी मिरची आहे, कांदा आहे. कट करून आता घेतलेले त्यात टाकायचं त्या पिठामध्ये. त्याला छानपैकी मळून घेतलं आणि झाकून ठेवायचं रेस्ट करण्यासाठी. तोपर्यंत चटण्या बनवायच्यात आपल्याला 2 आज. ती पहिली टमाट्याची चटणी कट करून घेतली, 4 टमाटे आणि असे टाकले. त्यात मिरची, अद्रक आणि लसूण आणि तेल टाकून मी वाफवायला म्हणजे शिजायला ठेवलं. तोपर्यंत आता ओल्या नारळाची चटणीची तयारी चालू आहे. हे नारळ ओलं कट करून घेतले, धुवून कट करून घेतलं. त्यात लसूण, अद्रक, जिरे टाकायचे, मीठ चवीनुसार, काळं मीठ आणि साधं मीठ टाकणार आहे मी. हे पहा, साधं मीठ आणि काळं मीठ टाकणार आहे दोन्ही पण, त्याने चव छान लागते मी काळ्या मिठानं पण. आणि 2 मिरच्या मुलांसाठी जास्त नाही तिखट बनवायची म्हणून 2च टाकल्यात. या घेतला आवळा, कोथिंबीर, पुदिना टाकलेला आहे, अर्ध लिंबू टाकले त्यात. तोपर्यंत ती टोमॅटो शिजतात, तोपर्यंत ही याची तयारी चालू आहे माझी. हे असे शिजले टोमॅटो. त्या टोमॅटोवरचं आता वरचं साल्ट काढायचं, असं अद्दर निघून जातं असं शिजल्यानंतर. बघा कसं काढते मी ती. पोळतंय, गॅस चालू आहे तरी पण काढायला मी. पूर्ण साल्ट काढून घ्यायचं, वरचं निघते अद्दरच, शिजून झालेली असते अद्दर, उचललं की पटकन निघतात. हे असे शिजलेत बघा. मागे पण मी एकदा केली होती अशी चटणी, आमच्या मिस्टरांना खूप आवडली होती, त्यांच्यासाठी मी आज पण बनवणार आहे. खूप छान लागते अशी. कच्चा कांदा टाकायचा, ह्या टोमॅटोला बारीक करायचं मॅश. तोपर्यंत ही झाली बघा चटणी नारळाची, ओल्या नारळाची चटणी तयार झाली आपली. टोमॅटो असे मॅश करून घेतले आणि त्यात कच्चा कांदा कट करून घेतला आहे मी. कांदा टाकणार आहे.
मिक्सरच्या भांड्यातून काढते मी चटणी अजून. हे बघा कसे बारीक झाले बघ, पूर्ण बारीक झाले. लसण सहित अद्रक सहित शिजल्यानंतर असं बारीक होतात. त्यात कच्चा कांदा टाकला मी बघा, परत मी ते नाही दाखवलं तुम्हाला, शूट केलं. कच्चा कांदा टाकला आणि त्यात साधं मीठ, काळं मीठ आणि चटणी टाकणार आहे. जरा जास्त तिखट करणार आहे. हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत ऑलरेडी 2. आणि आता त्या पिठाचे बघा असे हे म्हणा काय डोसा ही म्हणा काय पण म्हणा, त्याला काय नाव देताय बघा तुम्ही. असे मस्तपैकी छान बघा ताट रेडी झाले, सर्वांनी खाल्ले. आता ही लास्ट मी खाते. छान असं पौष्टिक वजन कमी करण्यासाठी जर आपल्याला रोज नाश्ता बनवायचा असला तर असा बनवू शकता आपण. आणि ज्यांना शुगर आहे त्यांना पण असं चालतो, असं देत जा कोणी पण त्यांना शुगर आहे त्यांनी खात जा आवर्जून. आता ही चालली आता संध्याकाळची तयारी. पहा आता संध्याकाळचं जेवण साधं सिंपल काजू कढी आणि भाकरी आणि कांदा घेतलेला आहे मी खायला. आता जेवण करते मी. ती काजू कढी कशी बनवली मी पुढं दाखवते बघा. काजू घेतलेत मी अर्धा वाटी. त्याला आता तूप टाकून भाजणार आहे. कांदा घेतला आहे त्याचा मसाला वाटण करण्यासाठी कांदा, टोमॅटो, लसण, अद्रक आणि कोथिंबीर, पुदिना आहे ही. आणि आता तूप टाकून काजू भाजून घेणार आहे मी. छान असे लाल होईपर्यंत खरपूस होईपर्यंत असे भाजून घेतले. आता काढून घेते. त्यातच आता तेल बघा, आता काजू काढल्यानंतर कांदा आणि ते भाजून घेणार आहे ना. खोबरं, सुकं खोबरं आहे. हे सनफ्लावरचं तेल हे आहे, पारंपरिक घाण्यावरनं आणलेलं आहे आम्ही तेल. हे 420 रुपये किलो आहे हे तेल. पौष्टिक असं बघा, जेवण पण पौष्टिक होईल आणि तेल असं चांगलं असल्यामुळं. ही 1 लिटर तेल आहे, 1 किलो. मी 1 महिनाभर घालते. किती महागाचं आहे, 420 रुपये किलो. असं आम्ही 3 बॉटल आणलेले आहेत. शेंगदाण्याचं तेल आणि कारळाचं तेल, सूर्यफुलाचं तेल आणि मोहरीचं तेल असे घाण्यावरून आणलेले आहे ते बॉटल, पारंपरिक घाणा म्हणून. हे पूर्ण असा मसाला भाजून घेतला आहे मी. आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा.
त्यात लवंगा टाकल्यात मी 2 आणि काळे मिरे, दालचिनी, इलायची पण टाकली. मिक्सरमध्ये असं छानपैकी बारीक करून घेतलं. आता ते मसाला टाकला शिजायला. हे काजू मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून इसळून घेते, तीच टाकते. पाणी गरम करून टाकलेलं आहे भाजीमध्ये पाणी. तेल मी काही जास्त वापरत नाही, त्यामुळं तरी येणार नाही भाजीला. आम्ही थोडंच वापरतात. 1 किलो तेल मी 1 महिनाभर घालते. आता नंतर भाकरी करते मी. आता बघा भाजी शिजलेली आहे. मुलांसाठी आता भात पण टाकायचा आहे. भाकरी करणार आहे. साध्या सिंपल भाकरी आणि भाजी. तेलाचा वापर पण नाही जास्त, बाहेरचे मसाले नाहीत, काय नाही. आणि हॉटेलमधल्या जेवणाचं काय चव जास्त, त्या हॉटेलच्या जेवणामध्ये जास्त मसाल्याचा वापर केलेला जातो, त्यामुळे टेस्ट चांगली लागते. पण ते आपलं शरीरासाठी ते चांगलं बिलकुल नाही. घरचं कितीही करा, घरचं चांगलं, घरचं ते घरचं जेवण. आता मुलांसाठी इकडं भात टाकला आहे मी शिजायला आणि भाकरी बनवते. ज्वारीच्याच बनवल्यात आता सध्या तर भाकरी. भात पण शिजत आलाय, झाला आता फायनल जेवण झालं सर्वांचे. आता मी जेवण करते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आता भेटू आता नंतरच्या नवीन नवीन विषय, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.